पण आज हात जोडून तुम्हाला नम्रतेची विनंती करून जातो, येणारा काळ भयानक आहे. आजचा काळही वास्तवात फार वेगळा आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमधून तुमची उद्याची सगळ्यात मोठी श्रीमंती असणारी तुमची लेकरं आणि तुमची नातवंड जर यथार्थपणे पुढे घडावीत असं वाटत असेल तर माझ्या बहिणींना भावाच्या नात्यानं आज तुम्हाला एक विनंती जातो. खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर जर तुम्हाला वाटत असेल की आपली मुलं घडावीत तर आज आमच्याकडं, कारण मी स्वतः सायकोलॉजीचा प्राध्यापक आहे, त्यामुळे रोज आम्ही ह्याच केसेस अनुभवतोय. पण एक वाक्य मात्र बोलून जातो, ज्या घरामधल्या आजी आजोबांना घराच्या मध्यभागी सन्मानाचं स्थान आहे, काळ कितीही बिघडू द्या पण तुमची लेकरं कधी बिघडणार नाही. आणि ज्या घरातल्या आजी आजोबांना घराच्या कोपऱ्यात स्थान आहे, कितीही प्रयत्न करा तुमची लेकरं कधी घडणार नाही. हे आजच्या काळातलं सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि माझ्या बहिणीनं तुम्हाला विनंती करून जातो, तुमच्या सासुनांच्या भांडणांमध्ये खऱ्या अर्थानं नातवंडमध्ये आणून खऱ्या अर्थानं पाहिला गेला आजी आजोबांपासून ही नातवंड कधी दूर करू नका. कारण आजी आजोबांच्या जीवनामध्ये डोळे मिटण्यापूर्वीचा श्रीहरी विठ्ठल जर कोण असेल ती त्यांची नातवंड असतात. आणि नातवंडांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं डोळे उघडल्यानंतरचा पहिला मित्र हक्काचा कोण असेल ते त्यांच्या आजी आजोबा असतात. आता इथं बरीचशी काही वयस्करही पिढी आहे. आपण जर पन्नास पंचावन्न वर्ष मागे गेलो तर पन्नास पंचावन्न वर्ष मागे गेल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येईल, म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या दारासमोर बाबा चामड्याची मोठ होती. चामड्याची मोठ होती तोपर्यंत नाडा होता, नाडा होता तोपर्यंत पाठ होता, चराट होतं, बाजूला असणारी सौंदड होती. कालांतरानं काळ बदलत गेला, क्रांती झाली आणि आता चामड्याच्या ऐवजी पत्र्याची मोठ आली. पत्र्याची मोठ आली, पाट मात्र जिवंत राहिला, बाजूला असणारी सौंदड ही जिवंत होती, पण मात्र त्याच्या बाजूला त्या पत्राच्या मोठेला घुंगरमाळ लावलेली असायची. त्या घुंगरांचा येणारा आवाज आमच्या घरातल्या मायेचा मार्दव आवाज खऱ्या अर्थानं दर्पण सांगत होता. कालांतरानं बोरवेल नावाचा सशक्त सशक्त पर्याय आला, मोठ गेली, नाडा गेला, सौंदाड गेलं आणि पाहता पाहता बोरवेलनं ती जागा घेतली. आम्ही ऐंशी पंच्याऐंशी या दशकापर्यंत पाहिलं तर आमच्या घरामध्ये जातं होतं, जात्यावर ओवी होती आणि त्या ओवीवरती जावा जावांमधलं प्रेम मात्र समर्पण दिसत होतं. कालांतरानं खऱ्या अर्थानं गावात चक्की आली, नंतर घराघरापर्यंत आली. कोहिनूरची क्रांती एवढ्या वेगानं झाली की पाहता पाहता जात्यावरचं दळण गेलं आणि जात्यावर बसणाऱ्या जावा जावांमधलं प्रेमही संपुष्टात आलं. आम्ही जर खऱ्या अर्थानं नव्वदच्या दशकापर्यंत पाहिलं तर एक पोस्टमन सायकलवरती घंटी वाजवत येत होता. घराच्या बाहेर एक तार लावलेली असायची, त्या तारेवरती पत्र अडकून निघून जायचा. ते पत्र वाचत असताना जरी भाषा मायबापाला कळत नसली तरी मायेचा दर्पण मात्र अंतकरणापर्यंत रुजायचं. सेलफोनची क्रांती झाली आणि पाहता पाहता पोस्टमनही हरवला, ती सायकलही हरवली आणि तो घंटीचा आवाजही हरवून गेला. तसं नात्यांमधलं मायेचा ओलावाही हरून बसला. पाहता पाहता पंच्याण्णवच्या दशकापर्यंत आम्ही जर गेलो तर एक चामड्याची पिशवी होती. चामड्याच्या पिशवीमध्ये एक रेडिओ होता. त्या रेडिओवरती सकाळी पावणे पाच वाजता फिनोलेक्सच्या जाहिरातीनं आमच्या घरातली सकाळ सुरू व्हायची. दूरचित्रवाणीची क्रांती मात्र ग्रामीण भागापर्यंतही पोहोचली आणि हळूहळू तो चामड्याच्या पिशवीचा रेडिओ बाजूला पडला. आम्हाला नव्याण्णव दोन हजार सालापर्यंत शेणामुतानं सारवलेली घरं होती. त्या घरांमध्ये प्रवेश केला की आतमध्ये गेलेल्या पिढीचे फोटो होते, त्यासोबत देवतांचे फोटो होते. आम्हाला खऱ्या अर्थानं देवता स्वरूप ते मायबाप त्यावेळेस वाटायचे. मार्बलची क्रांती झाली आणि मार्बलच्या जमान्यामध्ये आता मात्र ते फोटो सुद्धा अडगळीत जाऊन पोहोचले. शोकांतिका. या प्रत्येक गोष्टीला एक समग्र पर्याय उभा ठाकला. पण गेल्या पाच सात वर्षापासून एक गोष्ट मात्र ग्रामीण आणि शहरी भागात वेगानं बदलत चालली आहे, जिला कोणताही पर्याय नसताना. आणि तीच गोष्ट येणाऱ्या काळात उभ्या महाराष्ट्रासाठी नाही, देशासाठी खऱ्या अर्थानं घातक असणार आहे आणि संस्कारांना खाली खेचणारी असणार आहे. आणि ते म्हणजे घरातल्या आजी आजोबांचं स्थान. कारण मी पुन्हा एकदा तेच वाक्य सांगेल, ज्या घरात आजी आजोबांना सन्मानाचं स्थान आहे घरातली लेकरं अशी घडतात. आणि ज्या घरात आजी आजोबांना घराच्या कोपऱ्यात स्थान आहे ती लेकरं मात्र खऱ्या अर्थानं नको त्या मार्गाने स्वतः जीवन उद्ध्वस्त करतात. शोकांतिका. कारण आजोबा या शब्दाचा अर्थ आहे आ म्हणजे आहे तोपर्यंत कुटुंबाला बांधून ठेवणारा, जो म्हणजे जोपर्यंत या देहात प्राण आहे आपल्या कुटुंबासाठी जगणारा. आणि बा म्हणजे कितीही गुडघे दुखत असू द्या पण नातवाच्या चेहऱ्यावर आनंद यावा म्हणून पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं बालपण जगणारा तो म्हणजे आजोबा. तर आजी या शब्दाचा अर्थ आहे आ म्हणजे आहे तोपर्यंत कुटुंबाला बांधून ठेवणारी, आणि जी म्हणजे जिच्यामुळे मातृत्वाला खऱ्या अर्थानं गळ्यात कळस आहे ती म्हणजे आजी. आणि खऱ्या अर्थानं हेच आजी आजोबा नातवंडांच्या जीवनातले पहिले श्रीहरी विठ्ठल आणि पहिले आदर्श मित्र आहे. माझ्या बहिणीनं तुम्हाला मी एक प्रश्न विचारून जातो. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही एखादी भाजी बनवली आणि तुमच्या लेकराला जर ती आवडली नाही, तुम्ही काय करता? एक तर डोळे मोठे करता किंवा दोन फटके देऊन ती भाजी त्याला खायला लावता. पण त्या घरात जर आजी आजोबा असतील तर कधी आजोबा त्या नातवाला मांडीवर घेतील, कधी एखादी गोष्ट सांगतील आणि ती गोष्ट ऐकताना न आवडणारी भाजी ही आजी कधी त्या लेकराच्या मुखात घालेल कळून सुद्धा येणार नाही. पण खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं, आज आमची मुलं म्हणजे खऱ्या अर्थानं स्क्रीन टाइम हा त्यांच्या जीवनाचा अविभाज्य घटक झाला आहे. आणि आज खऱ्या अर्थानं आजी आजोबांच्या खरबरीत हातांपेक्षा, कारण आमची ताई शिक्षणानं समृद्ध झाली, लाखाच्या काय कोटीच्या पॅकेजपर्यंत जाऊन पोहोचली. पण सध्या गेल्या पाच सहा वर्षामध्ये आम्ही एका गोंडस शब्दाला जन्म दिला आणि तो शब्द म्हणजे प्रायव्हसी. आणि या प्रायव्हसी नावाच्या गोंडस शब्दाखाली आम्हाला खऱ्या अर्थानं अनुभवांचं सगळ्यात मोठं विद्यापीठ असणारे आजी आजोबा आता ओल्ड फॅशन वाटू लागले. आणि पाहता पाहता येणारं स्क्रीन आमच्यासाठी खऱ्या अर्थानं आता आमच्या मुलांसाठी जवळची वाटू लागली. पण त्या स्क्रीनिंगमध्ये आमच्या मुलांचं आयुष्य चाललंय कुठं याचं वास्तवात भान मात्र आम्हाला येत नाही. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणूनच या वादांमध्ये आता आजी आजोबांपासून नातवंड दूर होऊ लागली. म्हणून शनिवार रविवार जरी आला ना तर बोबड्या बोलत ही पाच पाच सहा सहा वर्षाची नातवंड आपल्या मॉडर्न मम्मीचा हात हातात घेतात आणि काकुळतीला येऊन आपल्या मम्मीला डोळ्यातले आसव लपत बोबड्या बोलात सांगतात, उद्या परवा सुट्टी आहे, पटकन येऊ जाऊन. अगं उद्या परवा सुट्टी आहे, पटकन येऊ जाऊन. चल ना ग मम्मी मला माझ्या आजी आजोबांकडे घेऊन. त्यांच्या ख- खरबरीत झालेल्या हातानं निघतात म्हणती खाकर, त्यांच्या खरबरीत झालेल्या हातानं निघतात म्हणती खाकर, पण त्याच हातांनी जगवलीत ना ग आजपर्यंत कितीतरी पाखरं. काही तासांसाठी आपण पाखरं व्हायला जाऊ. चल ना ग मम्मी मला माझ्या आजी आजोबांकडे घेऊन. अगं पुन्हा एकदा हीच आपली दिवाळी समज, जाणं आणि येणं. पुन्हा एकदा हीच आपली दिवाळी समज, जाणं आणि येणं. कारण सिमेंटमध्ये रुतून बसलंय ग आता त्या गावचं बेणं. असं कोणतंच झाड नसतं जे स्वतः मुळं टाकतं खाऊन. चल ना ग मम्मी मला माझ्या आजी आजोबांकडे घेऊन. हल्ली फोनवरती त्यांच्या खोकलण्याचा तुला आता आवाज येत नाही. हल्ली आजीबाबांच्या खोकलण्याचा तुला आता आवाज येत नाही. हॅलो हॅलो म्हणत अलगद फोन कट करते, मला बाबांसोबत बोलायला सुद्धा देत नाही. अगं डोळे त्यांचे आसुसलेत ग माझ्यासाठी हिरवा चष्मा लावून. चल ना ग मम्मी मला माझ्या आजी आजोबांकडे घेऊन. अगं गाडी नको आजोबांच्या पाठीवर मी खेळे, अगं गाडी नको आजोबांच्या पाठीवर मी खेळेल, नक्कीच तेव्हा त्या आत्म्याला खरा मोक्ष मिळेल. चल ना ग त्या पंढरीला येऊ पवित्र होऊन. चल ना ग मम्मी मला माझ्या आजी आजोबांकडे घेऊन, आजी आजोबांकडे घेऊन. त्या आजी आजोबा म्हणजे घराचे प्राण आहेत, ते जपा. या कुटुंबातून नातवांच्या जीवनामधून आज खऱ्या अर्थानं आजोबांचं झालेलं जाणं हे शब्दांमध्ये व्यक्त होणार नाही. पण आज खऱ्या अर्थानं जर पाहिलं गेलं, बसलेल्या प्रत्येक ताईला एक विनंती आहे, जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत खऱ्या अर्थानं, कारण या कुटुंबामध्ये बाबांच्या संस्कारांचं वलय, आईंच्या संस्कारांचं वलय आणि सर्वार्थानं या कुटुंबाच्या संस्कारांचं वलय आहे, म्हणून हा सोहळा होतो आहे. पण आपण खऱ्या अर्थानं आपल्या मुलांसाठी जर पाहिला गेलं तर आपण किती वेळ देतोय याचा विचार करा. याचं कारण तुम्हाला सांगतो. आता इथं बसलेल्या पालकांची सगळ्यात मोठी समस्या जर कोणती असेल तर आता खरे पाहिला गेलं तर दोनच समस्या प्रत्येक घरात आहेत. एक, बायको आपला ऐकत नाही आणि मुलं आपलं ऐकत नाही. जे परमात्म्याला चुकलं नाही ते आपल्याला चुकणार नाही. त्यामुळे बायको आपलं ऐकत नाही या विषयावर मी बोलणार नाही, पण मुलं आपले ऐकत नाही याचं एकमेव जर सगळ्यात मोठं कारण असेल तर आपण मुलांना किती क्वालिटी टाइम देतोय हा प्रश्न आता सर्वार्थानं विचार स्वतःला विचारणं फार गरजेचं आहे. कारण आज जर पाहिला गेलं तर आज कुटुंबामध्ये चोवीस तासामधले आठ तास तुम्ही तुमची नोकरी करताय, आठ तास तुमच्या झोपेचे ठरूयात, आठ दोन्ही सोळा. आता राहिलेले आठ तासांमध्ये खऱ्या अर्थानं आठ तास तर स्वतःचे आहेत, पण ह्या आठ तासामध्ये आपण मोबाईल आणि टीव्ही बाजूला ठेवून किती वेळ आपल्या मुलांसाठी एक तास तरी दिवसातला देतोय का? जी मुलं उद्याच्या आपल्या भविष्याचं खऱ्या अर्थानं एटीएम आहेत.
कारण पैसा एक दिवस आलेला कधी निघून जाईल कळणार नाही. पण लक्षात ठेवा, मुलांवरती संस्कार आज झाले तरच खऱ्या अर्थानं तुमची संपत्ती जिवंत राहणार आहे. नाही तर कितीही संपत्ती कमवा, संतती ती गमावल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि आपण जर चोवीस तासातला एक तास आपल्या मुलांसाठी देऊ शकत नसेल तर मुलांनी उतार वयामध्ये आपल्यासाठी त्यांचा वेळ द्यावा ही अपेक्षा ठेवणं चुकीचं ठरणार नाही का, याचाही विचार करावा लागेल. आणि म्हणून तर खऱ्या अर्थानं, कारण संध्याकाळी सात वाजले आणि आमच्या हा आईच्या हातात मोबाईल खऱ्या रिमोट आला की संध्याकाळी सात वाजता तू तिथं मी, साडेसातला नको दूर जाऊ बाबा, आठ वाजता कॉन्स्टेबल मंजू या सिरियलमधून जर आईला वेळ नसेल ते आपल्या लेकराला मांडीवर घेणार कधी आणि गीतात ज्ञानेश्वरी सांगणार कधी, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण जाताना एकच गोष्ट आज मात्र बोलून निरोप घेतो. खऱ्या अर्थानं नाही ज्ञानेश्वरी वाचता आली वाचू नका, नाही गीता समजून घेता आली समजून घेऊ नका, पण गीता ज्ञानेश्वरीनं सांगितलेले चार योग जे बाबांचा जीवन प्रवास जर पाहिला तर यथार्थपणे त्यांच्या जीवनचरित्रामध्ये सापडतात. हे ज्ञानेश्वरी गीतेचे चार योग जर आपल्या जीवनात आपण अंगीकारू शकलो तरी मला वाटतं खऱ्या अर्थानं तरुणाच्या दृष्टीनं अपयश जीवनात कधी येणार नाही आणि खऱ्या अर्थानं ज्येष्ठांच्या दृष्टीनं पाहिलं तर मोक्षाकडे वाटचाल झाल्याशिवाय राहणार नाही. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. पहिला शब्द आहे गीता आणि जर खंडन आहे ते ज्ञानेश्वरी. मग गीता ज्ञानेश्वरीमध्ये असे कोणते चार योग आहेत की जे चार योग जर आमच्या आचरणात आले तर आमच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं पराजय कधी येणार नाही. त्यातलं पहिलं सूत्र, कारण आता सोपा प्रश्न विचारतो महाराज. आता खऱ्या अर्थानं जर इथं भगवान विष्णू नवीन कोरो विमान घेऊन आले आणि विमानाचं लँडिंग या ठिकाणी केलं आणि इकडं पाहिलं, अरे वा माझ्याच नामाचा गजर चालू आहे आणि आज मी तुमच्यावर एवढा प्रसन्न आहे. कोण म्हणताय? भगवान विष्णू. आज मी तुम्हा सगळ्यांवर एवढा प्रसन्न आहे की आज मी तुम्हा सगळ्यांना सदेह वैकुंठाला न्यायला आलोय. कसं कसं सदेह? फक्त कीर्तन झालं, महाप्रसाद झाला, सगळ्यांनी येऊन विमानात बसा. आणि आता ज्या धर्ममंडपात आपण आहोत इथं मृत्यू आला तरी चुकूनही खोटा बोलता येत, आणि चुकून जर खोटं बोललं तर मग मी गॅरंटी देऊ शकत. मग किती जण विमानात बसायला तयार आहे? बोटवर करा, फक्त परत येणं होणार आणि इथं खोटं बोलता येणार. थांबू लागलं तर एक मिनिट, मी ये म्हणून राहिले असं रोज तुम्हाला उठल्याबरोबर सकाळी पावणे सहाला, दुपारी जेवण करताना दीड वाजता आणि रात्री पावणे दहाला रोज न चुकता तीन गोळ्या देणारी सुद्धा आता बोटवर करायला तयार. याचा अर्थ प्रपंच कसाही असू द्या, वास्तवात तो सोडायला आम्ही तयार नाही. मग जर आम्हाला प्रपंचातूनच परमार्थ करायचा असेल तर आमच्या जीवनामध्ये आम्हाला खऱ्या अर्थानं गीता ही कर्मात उतरावीच लागेल. आणि खऱ्या अर्थानं गीता ज्ञानेश्वरीनं सांगितलेले चार योग, त्यातला पहिला म्हणजे कर्मयोग आहे. आता कर्मयोगाची व्याख्या माझ्यासारख्या अल्पज्ञानी पामरानं काय करावी, पण दृष्टांत देतो म्हणजे सिद्धांत समजणं सोपं होईल. एकदा नारद मुनींनी भगवान परमात्म्याला प्रश्न केला, देवा माझ्या श्वासागणित मी तुमच्या नामाची जपमाळ ओढतोय, मला खात्री आहे या सबंध ब्रह्मांडामध्ये तुमचा सर्वोच्च भक्त मीच आहे. आणि कहे गए श्याम सुंदर, भगवान परमात्मा उतरले नाही नारद मुनी, या ब्रह्मांडामध्ये माझा सर्वोच्च भक्त जर कोण असेल तो तिकडे उत्तर भारतामध्ये राहतो, ज्याचं नाव श्रीहरी आहे. नारद मुनींच्या डोक्यात मुंग्या आल्या, काय बोलताय देवा, अहो माझ्या श्वासागणित मी तुमच्या नामाची जपमाळ ओढतोय आणि तुम्ही म्हणताय कोण कुठला श्रीहरी तुमचा परमोच्च भक्त आहे, कारण काय देवा? आणि कहे गए श्याम सुंदर, भगवान परमात्मा उतरले नारद मुनी तुम्ही स्वतः जाऊन पाहून या. आणि नारद मुनी निघाले. खऱ्या अर्थानं उत्तर भारतात आले. श्रीहरीच्या घराच्या बाजूला एक अजान वृक्ष होता, त्या अजान वृक्षावर जाऊन बसले आणि श्रीहरीचा दिनक्रम निहाळू लागले. श्रीहरी सकाळी उठला, आंघोळ झाली, देवेलागण करायचा, देवाला नैवेद्य दाखवायचा आणि जेवण करून खांद्यावर नांगर घेऊन शेताकडे जायचा. संध्याकाळी शेतावरून घरी आल्यानंतर हातपाय धुतले, दिवेलागण करायचा, देवाला नैवेद्य दाखवून जेवण करून शांत झोपी जायचा. तीन दिवस श्रीहरीचा दिनक्रम पाहिला आणि चौथ्या दिवशी काहीशा रागामध्ये नारद मुनी वैकुंठात आले आणि महर्षीने विचारलं, देवा माझी चेष्टा करताय होय, माझी चेष्टा चालवली होय? तो श्रीहरी सकाळी उठलं की एकदा तुमचं नाव घेतो आणि संध्याकाळी झोपताना तुमचं एकदा नाव घेतो, मी तर श्वासागणित तुमच्या नामाची जपमाळ ओढतोय आणि तरी तुम्ही म्हणताय तो तुमचा परमभक्त आहे, कारण काय देवा, उत्तर हवंय मला. आणि परमात्म्याने सांगितलं, नारद मुनी योग्य वेळ आली की मी नक्की उत्तर देईल. पण नारद मुनी सांगितलं, नाही देवा, जोपर्यंत तुम्ही मला उत्तर देणार नाही आता मी तुमचे चरण सोडणार नाही. शेवटी परमात्म्याने सांगितलं, ठीक आहे नारद मुनी, याचं उत्तर जर महर्षी तुम्हाला हवंच असेल तर त्या अगोदर माझं एक महत्वाचं काम तुम्हाला करावं लागेल. नारद मुनी म्हटलं, सांगाल ते करतो देवा, पण उत्तर मात्र हवंय. आणि त्याच वेळी भगवान परमात्म्याने लक्ष्मी मातेला हाक मारली, लक्ष्मी. लक्ष्मी माता धावत आल्या, एक समय आणि थोडं तेल घेऊन ये. लक्ष्मी माता समय आणि तेल घेऊन आल्या. परमात्म्याने समय हातात घेतली, काठोकाठ तेलानं भरली आणि नारद मुनींच्या हातात दे सांगितलं, मुनिवर्य आता तुम्हाला माझं एक महत्वाचं काम करायचं आहे. खऱ्या अर्थानं समोरची पृथ्वी पाहताय ना, त्या पृथ्वीला तुम्हाला सात प्रदक्षिणा पूर्ण करायच्यात. फक्त माझी एकच अट आहे, यातला एकही तेलाचा थेंब खाली पृथ्वीवर मात्र पडता कामा नये. नारद मुनी म्हटले, ठीक आहे देवा, पण आल्याबरोबर उत्तर आलं की लगेच देतो. आणि नारद मुनी निघाले. पहिली, दुसरी, तिसरी, सात प्रदक्षिणा पूर्ण झाल्या आणि धापा टाकत नारद मुनी परमात्म्याच्या समोर आले, देवा आलो बरं मी, आता उत्तर. आणि परमात्म्याने सांगितलं, महर्षी किती घाई करताय, उसासाचं घ्या, अहो पृथ्वीला तुम्ही सात प्रदक्षिणा मारून आलात, थकला असाल ना? बरं महर्षी मलाही सांगाव, अहो वराह आणि वामन अवतारानंतर माझंही पृथ्वीकडे जाणं झालं नाही, सध्या पृथ्वी कशी हो?
आणि एवढे शब्द ऐकले आणि महर्षीने डोक्याला हात लावला, काय विचारताय देवा, माझ्या हातात तुम्ही समय दिली, काठोकाठ तेलानं भरली आणि वरून तुम्ही मला असं सांगितलं यातला एकही तेलाचा थेंब खाली पडता कामा नये. अहो माझं सगळं लक्ष त्या समईवर आणि समईतल्या तेलावर होतं, मग ती पृथ्वी पाहायला माझ्याकडे वेळ होताच कुठं? तसं स्मित हास्य करत भगवान परमात्मा उत्तरले, मग नारद मुनी तुम्हीच सांगा बरं, माझा श्रीहरी तरी यापेक्षा वेगळं काय करतोय? या मृत्यूलोकामध्ये, या कलियुगामध्ये जर मी त्याला शेतकरी म्हणून जन्माला घातला असेल आणि तो जर काळ्या ढेकळांमध्ये पंढरीचं राऊळ पाहत असेल आणि कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, तो जर खऱ्या अर्थानं कांदा मुळा भाजीमध्ये माझं प्रतिबिंब पाहून अहोरात्र माझी सेवा करत असेल, तो माझा परमोच्च भक्त होऊ शकत नाही का? दादांचं जीवन जर यथार्थ पाहिलं, मग गणेशोत्सव सोहळ्यातलं कार्य असू द्या किंवा त्यांचं जीवन खऱ्या अर्थानं व्यवसाय असू द्या, त्यांनी खऱ्या अर्थानं आपली पंढरी ही आपल्या कर्माला समजली, म्हणून तो कुणावर कोणतंही संकट आलं धावून जाणारा अवालिया आणि खऱ्या अर्थानं आयुष्याच्या शेवटपर्यंत गणरायांची भक्ती कशी करावी याचं आदर्श उदाहरण म्हणजे खऱ्या अर्थानं दादांचं जीवन होतं. त्यांनी आपल्या कर्मामध्येच आपली देवपूजा पाहिली. मग मुलांवरती संस्कार करण्याचं कर्म असू द्या किंवा समाज कल्याणाचा वसा आणि वारसा असू द्या, या दोन हातांनी त्यांनी जे काही कर्म केलं ते देवपूजा समजून केलं. म्हणून दादांनी तर खऱ्या अर्थानं गीता ज्ञानेश्वरीतला पहिला योग या मृत्यूलोकामध्ये साधला आणि तो म्हणजे कर्मयोग आहे. बाबांनी आपल्या जीवनामध्ये साधलेला दुसरा योग म्हणजे ज्ञानयोग आहे. ज्ञानयोगाची व्याख्या माझ्यासारख्या अल्पज्ञानी पामरांना काय करावी, तरी समजेल अशा सोप्या भाषेत मांडण्याचा प्रयत्न करतो. एखादं छोटंसं बाळ सहा वर्षांचं या ठिकाणी आलं आणि त्यानं सांगितलं, मी येताना एक सर्प पाहिला, आपण विश्वास ठेवू का? आपण विश्वास ठेवणार नाही. एखादा व्यसनी व्यक्ती आला आणि त्यानं सांगितलं, मी येताना एक साप पाहिला, आपण विश्वास ठेवू का? आपण विश्वास ठेवणार नाही. पण जर एखादा ज्ञानी व्यक्ती या ठिकाणी आला आणि त्यानं सांगितलं येताना मी एक सर्प पाहिला, तर आपण त्यावर विश्वास ठेवणार. आपण त्याच्यावर नाही, त्याच्या ज्ञानावर विश्वास ठेवणार. कारण मनुष्य या जगात स्वयंपूर्ण होतो तो ज्ञानाच्या बळावर होत असतो. आणि बाबांचं जीवन जर पाहिलं तर बाबांना खऱ्या अर्थानं समाजाचा मा-, माणसं जोडण्याचं ज्ञान होतं, पण भविष्यामध्ये ज्ञानाशिवाय कोणताही पर्याय नाही हे ओळखून त्यांनी आपले दोनही चिरंजीव असतील, हा परिवार असेल, यांना ज्ञानानं एवढं परिपूर्ण केलं की बाबांची पुढची पिढी आज समाजा पाठीवर एका वेगळा आदर्श ज्ञानाच्या बळावर निर्माण करत आहे. हा बाबांनी साधलेला आपल्या जीवनातील गीता ज्ञानेश्वरीचा दुसरा योग म्हणजे ज्ञानयोग आहे. बाबांनी आपल्या जीवनामध्ये साधलेला ज्ञानेश्वरी गीतेचा तिसरा योग म्हणजे भक्तियोग आहे. आता भक्तीची व्याख्या माझ्यासारख्या अल्पज्ञानी पामरानं काय करावी, पण तरी सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करतो, समजणं सोपं होईल. भक्ती जर भुकेत आली आपण तिला उपवास असं म्हणतो. भक्ती जर अन्नात आली आपण तिला महाप्रसाद असं म्हणतो. भक्ती जर पाण्यात आली आपण तिला तीर्थ असं म्हणतो. ती भक्ती प्रवासाला निघाली आपण तिला तीर्थयात्रा असं म्हणतो. भक्ती जर कृतीत आली आपण तिला सेवा असं म्हणतो. आणि ती भक्ती जर मानवाच्या अंतकरणामध्ये रुजली तर मानवता हा वारकरी संप्रदायाचा अखिल कणा निर्माण होतो. आणि मानवता हा भाव अंतकरणात रुजला की आपल्याला या मृत्यूलोकामध्ये प्रत्येकाच्या अंतकरणातला भगवंत दिसायला सुरुवात होते.
आणि त्याच भगवंताची पूजा करताना देव पाहावयासी गेलो, देवची होऊन ठेलो. या मृत्यूलोकात या नरदेहाला देवत्व प्राप्त होतं. आणि बाबांचं जीवन जर यथार्थपणे पाहिलं, कुणावर कोणतंही संकट येऊ द्या आणि रात्रीची किंवा दिवसाची कोणतीही वेळ असू द्या, पण एक फोन केला की समाजासाठी हक्कानं उभं राहणारं व्यक्तिमत्व म्हणजे खऱ्या अर्थानं दादांचं जीवन होतं. आपलं कुटुंबच नाही तर आपला खऱ्या अर्थानं नातेवाईकांचा जो परि परिवार असेल, कुणावर कोणतंही संकट आलं तर हक्कानं त्या ठिकाणी उभं राहणारं व्यक्तिमत्व म्हणजे खऱ्या अर्थानं दादांचं जीवन होतं. कोणावर कोणतंही संकट आलं तर हक्कानं पाठीमागं हात ठेवणारं व्यक्तिमत्व म्हणजे दादांचं जीवन होतं. कारण त्यांनी प्रत्येकाच्या अंतकरणात देवत्व पाहिलं आणि गणरायांची भक्ती करताना मानवतेचं देवत्व आपल्या अंतकरणामध्ये रुजवलं. म्हणून तर देव पाहावयासी गेलो, देवची होणं ठेलो. त्यांच्या कुटुंबाच्या दृष्टीने बाबांनी या कुटुंबामध्ये स्वतःचं देवत्व खऱ्या अर्थानं आपल्या मुलांसाठी सिद्ध केलं. म्हणून त्यातून उतराई होण्यासाठी ही लेकरं एवढा सुंदर सोहळा करत आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनातला चौथा योग जर पाहिला तो राजयोग आहे. पण आता कारण अध्यात्मशास्त्रा आधारे मनुष्य मृत्यूलोकामध्ये किती वर्ष जगला याला काहीही किंमत नाही, तो कसा जगला याला महत्त्व आहे. आणि जर आपण प्रापंचिक दृष्टीने विचार केला तर व्यक्ती किती वर्ष जगला याला महत्त्व आहे. पण बाबांचं जीवन जर पाहिलं तर आज त्यांचं कुटुंब, पुढची पिढी यथार्थपणे अध्यात्म असू द्या, सामाजिक राजकीय सर्व क्षेत्रामध्ये आज यशस्वीपणे पुढे जाते आहे. बाबांची गणरायांची भक्ती यथार्थपणे त्यांचा परिवार पुढे नेतो आहे आणि त्यांचा अध्यात्माचा वारसाही यथार्थपणे पुढे नेत आहे. म्हणून तर बाबा आज पितृलोकातला जो अंश आहे, जेव्हा खऱ्या अर्थानं आज हा सोहळा पाहत असतील त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू उघडल्याशिवाय राहणार नाही. मी माझ्या कुटुंबाला दिलेले हे संस्कार आणि या संस्कारांच्या बळावरती खऱ्या अर्थानं माझी लेकरं हा वारसा आणि वारसा पुढे नेत आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, त्या परमात्म्याचं नाम अंतःकरणात राहिलं. कारण विमान अजूनही उभं आहे, पण जायची आमची तयारी नाही. मग प्रपंचातूनच आम्हाला परमार्थ साधायचा असेल तर आम्हाला कर्म साध करावंच लागणार आहे. कर्म तेव्हाच पूर्णत्वाला जाईल जेव्हा त्याचं ज्ञान असेल, ज्ञानयोग साधावाच लागणार आहे. आणि कर्म ज्ञान तेव्हाच पूर्णत्वाला जातं जेव्हा अंतःकरणात नम्रता असते, म्हणून भक्तियोग साधावा लागणार आहे. आणि हे तीन योग साधत अखंड चिंतन विठोबाचे, कारण कलियुगी उद्धारे हरीच्या नामे. मग अंतःकरणात परमात्म्याचं नाम असेल आणि या करांनी कर्मयोग ज्ञानयोग भक्तियोग साधला गेला तर खऱ्या अर्थानं तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा परी माझ्या दैवा पार. म्हणजे खऱ्या अर्थानं असे अंतःकरणातले विकार निघून गेल्यानंतर जो शुद्ध निर्मळ खऱ्या अर्थानं आत्मा आहे, तर जो देवत्वापर्यंत पोहोचणार आहे, तो तुकोबाराय म्हणतात त्यांची सेवा करण्याची संधी जर मला मिळाली तर माझ्या आयुष्याचा हा जन्माचा आणि अवतार कार्याचा यथार्थ भाव आहे. नियोजित वेळेत चार चरणांचा भावार्थ पाहत असताना खऱ्या अर्थानं पहिल्यांदा आपली क्षमा मागतो. नियोजित वेळ ही दहा ते बाराची होती, पण ट्रॅफिकचा कालखंड एवढा वेगानं गेला आणि खऱ्या अर्थानं माळशेजमध्ये एवढा प्रचंड आज पाऊस आहे, त्यामुळे मला यायला अर्धा तास उशीर झाला. म्हणून प्र- सर्वप्रथम आपण सर्व श्रोतेगणांचे या कुटुंबाचे मनपूर्वक दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. झालेली सेवा परमात्म्याच्या नावावर अर्पण करत असताना आज माझ्यासारख्या लेकरांना खरं तर या व्यासपीठावर काय बोलावं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण या मातीचा अध्यात्माचा वटवृक्ष बाबांच्या रूपाने या ठिकाणी उपस्थित आहे. नम्रतापूर्वक बाबा आपल्या चरणांवरती या ठिकाणी साष्टांग दंडवत प्रतिपादित करतो. महाराष्ट्राच्या अध्यात्म क्षेत्राचा वसा आणि वारसा आणि वैभव असणारी आदरणीय आमचे ताल महर्षी, टाळ महर्षी आणि वारकरी संप्रदाय दंडक असणारे आदरणीय आमचे विनेकरी बाबा, ही सगळी खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर मंडळी. कारण या मातीमध्ये आज मुंबईमध्ये जर खऱ्या अर्थानं एक सप्ताह करायचं म्हटलं, सगळ्यात मोठी अवघड गोष्ट जर कोणती असेल आमचे ताल टाळ महर्षी आणि खऱ्या अर्थानं ही सगळी मंडळी. पण महाराज जेवढ्या जेवढ्या वेळेस खरं खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर इकडचा हा सगळाच खालचा परिसर हा अध्यात्म क्षेत्रामध्ये कुठे असेल तर ही मंडळी सगळे आवर्जून उपस्थित. आणि खऱ्या अर्थानं अध्यात्मातल्या स्वरकंठ साधनेतला कळस मुकुट आज या ठिकाणी आहे. आणि एवढी ज्ञानाची परिपक्वता असताना नम्रतेचा साच काय असावा याचा आदर्श उदाहरण म्हणजे खऱ्या अर्थानं बाबांचं जीवन आहे. नम्रतापूर्वक बाबा आपल्या चरणावरती, आपल्या सर्वांच्या चरणावर पुन्हा एकदा साष्टांग दंडवत खऱ्या अर्थानं प्रदापित करतो. आज गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहे. हा कमलाकर नाईक खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर कमळ फुलल्यानंतर परमात्म्याला जर सगळ्यात कोणतं फुल असेल तर ते फूल म्हणजे खऱ्या अर्थानं कमल, म्हणजे कमळाचं फुल आहे. कारण भगवान परमात्म्याला सुद्धा विजयासाठी रणांगणावरती त्रेतायुगामध्ये हेच कमल लागलं होतं. आणि भगवान त्या नामचिंतनामध्ये सुद्धा परमात्म्याला आवडत असणारं कमल म्हणजे आदरणीय खऱ्या अर्थानं नाईक गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याही चरणावर साष्टांग दंडवत प्रतिपादित करतो. खऱ्या अर्थानं सर्वांचे ऋण या ठिकाणी व्यक्त करतो. जर कोणाचा नामोल्लेख राहिला असेल त्यांच्या चरणावर साष्टांग दंडवत या ठिकाणी प्रतिपादित करतो. आणि झालेली सेवा भगवान परमात्मा चरणावर या ठिकाणी अर्पित करताना माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हा विठ्ठल जय जय विठ्ठल. हा बोलिले कोरे वेडे वाकुडे उत्तरे
करा क्षमा अपराध महाराज,
नाही उच्चारिला ते कारणे आपुला.
करा करा क्षमा अपराध महाराज.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा पाया करा.
म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैसे करा क्षमा अपराध महाराज.
ज्ञानदेव तुकाराम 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 पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर महाराज.
महाराज की जय.